Audio Jungle.
सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या स्क्रीनवरती दिसतंय की पेसा भरती याचिका सुनावणीची अपडेट तुम्हाला द्यायची आहे. सुप्रीम कोर्टातील पेसाची सुनावणी कधी होणार आहे त्याची तारीख आलेली आहे आणि कोर्टाने कोणत्या महिन्यामध्ये तारीख दिलेली आहे, तर याची इत्थंभूत माहिती आपल्या या आपल्या दामू मुळे ऑफिशियल या चॅनलवरती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की आपल्याला माहिती आहे की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा भरतीची केस आहे ती प्रलंबित आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की सुप्रीम कोर्टामध्ये उन्हाळी सुट्टी लागलेली आहे. सुप्रीम कोर्टाला काही महत्त्वपूर्ण अशा ज्या काही सुनावण्या आहेत त्या सुनावण्या फक्त होतील आणि त्यामध्ये आपली जी सुनावणी आहे किंवा आपली जी केस आहे ती सुनावणीला येईल का तर प्रश्नचिन्ह आहे, परंतु ते माननीय सुप्रीम कोर्टावरती अवलंबून आहे. तर या ठिकाणी मित्रांनो या वेकेशनमध्ये जरी सुट्टीच्या काळामध्ये जरी पेसाची सुनावणी होत नसली तरी पण ऑनलाईन आपलं जे स्टेटस आहे त्यावरती जर चेक केलं तर या ठिकाणी आपल्याला पेसाच्या हेअरिंगबद्दल आपल्याला त्या ठिकाणी तारीख कळालेली आहे आणि ती तारीख कोणती आणि त्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये ती तारीख लागलेली आहे किंवा सुनावणी लागलेली आहे, होऊ शकते की नाही होऊ शकत आणि त्या सुनावणीला काय होणं अपेक्षित आहे याची माहिती या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ छोटासा आहे पण शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, पेसा भरती याचिका सुनावणीची अपडेट आपण घेऊया. आपण व्हिडिओला थेट सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती या ठिकाणी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचं एक ॲप्स आहे, ते ॲप्स दिसत असेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं कशा पद्धतीने आपण सुप्रीम कोर्टच्या साईटपर्यंत जाऊ शकतो किंवा मग ॲप्सच्या माध्यमातून केस स्टेटस बघू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत या ॲप्समध्ये, केस लिस्ट, केस स्टेटस, त्यानंतर daily order, judgement, certify copy, E C R, office report आणि डिस्प्ले बोर्ड. तर असे या ठिकाणी आठ ऑप्शन आहेत. पैकी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी केस स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी केस स्टेटसला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय टाकायचं ते आपण बघूया. मी केस स्टेटसवरती क्लिक केलंय. त्या ठिकाणी बघा, मी केस स्टेटसला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सर्च बायवरती डायरी नंबर आहे, केस स्टेटस आहे. मी डायरी नंबर चूज केला आहे. डायरी नंबर मी या ठिकाणी टाकतोय चाळीस पाचशे चोवीस आणि वर्ष आहे, कारण ही दोन हजार तेवीसला केस दाखल झालेली आहे. आणि या ठिकाणी व्ह्यू केस स्टेटसवरती मी क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या केसची या ठिकाणी डिटेल्स दिसेल. बघा, या ठिकाणी आपल्या केसची डिटेल्स, या ठिकाणी मित्रांनो केसची डिटेल्समध्ये या ठिकाणी आपल्या केसचं नाव दिसतंय सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra आणि सध्या त्याचं जे स्टेटस आहे ते या ठिकाणी पेंडिंग आहे. या ठिकाणी डायरी नंबर आहे, case number, present last date आपल्याला माहिती आहे सात अकरा दोन हजार चोवीस नंतर या ठिकाणी कुठलीही तारीख झालेली नाही. त्यामध्ये तीन जजेसचं बेंच आहे, चीफ जस्टिस आहेत, जस्टिस पारडीवाला आहेत आणि जस्टिस मनोज मिश्रा. तर या ठिकाणी जे स्टेटस आहे ते स्टेटस या ठिकाणी पेंडिंग आहे, कारण त्यानंतर हेअरिंग झालेल्या नाहीत. आणि आपल्याला महत्त्वाची जी अपडेट द्यायची होती ती अपडेट तीच की पेसा केसची सुनावणी आलेली आहे अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस. आता या अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी ही जी केस होणार आहे त्या ती कॉम्प्युटर जनरेट कॉम्प्युटर जनरेट केस होणार आहे. ही कॉम्प्युटर जनरेट डेट आहे, टेंटेटिव्ह आहे, यामध्ये तत्वतः बदल होऊही शकतो, परंतु आपण गृहीत धरूया की अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला या ठिकाणी केसची सुनावणी होऊ शकते, होईल. आता या ठिकाणी जे कोणी पिटिशनर आहेत सामाजिक विकास प्रबोधिनीचे, तर ते आणि स्टेट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र शासन यांनी दोघांनीही दोन्हीही पार्टींनी जर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला हजर राहिलं तर त्या ठिकाणी केस होऊ शकते. म्हणजे मी मित्रांनो सांगितलं होतं की या वेकेशन बेंचमध्ये म्हणजे उन्हाळी सुट्टीमध्ये वेकेशन बेंच जे आहे त्यामध्ये जर आपली सुनावणी लागली तर लागू शकते, नाहीतर मग जुलैमध्ये जाऊ शकते. तर या ठिकाणी वेकेशन बेंचला आपले हेअरिंग होणार नाही हे आता या ठिकाणी समोर आलेलं आहे. आता जी काही सुनावणी आहे ती आपल्या सुट्टीनंतरच म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसलाच होईल. तर या ठिकाणी काय घडू शकतं, तर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक ॲफिडेविट सादर करण्यात आलेलं आहे आणि या म्हणजे सात अकरा दोन हजार चोवीसला आणि यामध्ये महाराष्ट्र शासनाने सु माननीय सुप्रीम कोर्टाला विनंती केलेली आहे की आमच्याकडे आम्ही जे म्हटलं होतं माननीय सुप्रीम कोर्टाला की आमची प्रोसिजर सुरू आहे, भरती प्रक्रिया पूर्ण करणार नाही आहोत, तर आता आमची प्रोसेस आणि भरती प्रक्रिया जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी पूर्णतः झालेली आहे आणि काही पदांच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आम्ही जर त्या नियुक्त्या देऊ शकलो नाही तर खूप मोठी विपरीत परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याची काही कारणं दिलेली आहेत त्या ॲफिडेव्हिटमध्ये. आणि माननीय कोर्टाला विनंती केलेली आहे की कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या द्यायच्या आहेत आम्हाला, तर तुम्ही परवानगी द्यावी. तर अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला माननीय कोर्टामध्ये जर ही हेअरिंग झाली तर यामध्ये सुरुवातीला याच्यावरती चर्चा होईल, आर्ग्युमेंट्स होईल की माननीय सुप्रीम कोर्टाने जे काही ॲफिडेव्हिट दिलेलं आहे त्याच्यावरती कोर्ट काही जे काही म्हणायचं असेल ते त्या हेअरिंगला म्हणू शकतं. आपल्याला पॉझिटिव्हली जर घ्यायचं तर कोर्टाने जर हो म्हटलं तर आपल्यासाठी गुड न्यूज आहे की ते त्या ठिकाणी आपल्या ज्या मानधनावर नियुक्त्या दिलेल्या आहेत त्या परमनंट मिळू शकतात आणि मग कोर्टाचे जे काही अंतिम निर्णय येईल त्या ठिकाणी तो येईल, त्यानुसार त्या कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून नियुक्त्या मिळतील. फक्त हा मानधन हा शब्द जाईल आणि त्यामुळे कुठलंही टेन्शन असणार नाही. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जे काही सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग होणार आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला, तर त्या ठिकाणी दोन्ही पार्टी उपस्थित असणं फार गरजेचं आहे आणि त्यामुळे अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला या पावसाच्या या सगळ्या वातावरणामध्ये सुनावणी होणं अपेक्षित आहे, ती होईल अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला. तर आता सद्यस्थितीमध्ये पेसा केसची जी काही सुनावणी आहे ती अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला अपेक्षित आहे आणि जे काही पेसा क्षेत्रातले कर्मचारी आहेत, जे मानधन तत्वावर निवड झालेली आहे किंवा कंत्राटी स्वरूपावरती काही उमेदवारांची पेसा क्षेत्रात आता निवड झालेली आहे, तर त्या पेस क केस पेसा केसकडं लक्ष लागलेलं आहे. अठ्ठावीस सातला काय होईल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. पण जे काही उमेदवार विचारत होते, कर्मचारी विचारत होते की सर केस पेसा केसची सुनावणी कधी लागेल, तर मागच्या व्हिडिओ मी या विषयात घेऊन आलो होतो की काय शक्यता आहे आणि आता तर डायरेक्टली माननीय सुप्रीम कोर्टाच्या साईटवरती या ठिकाणी मेन्शनेड केलेलं आहे अठ्ठावीस जुलैला ही केस आता प्रस्तावित आहे. बघूया होते का, आपण पॉझिटिव्ह राहू, केस हो हो. तर या ठिकाणी मित्रांनो जाता जाता हेच सांगू इच्छितो की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला केस आता बोर्डावरती येऊ शकते. तर बघूया ती केस होईल का. तर ही माहिती तुम्हाला द्यायची होती. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.